आणि सुरुवातीलाच बातमी राजकीय वर्तुळातून महापुरुषांच्या अवमान प्रकरणी विधान परिषदेत मोठा गोंधळ झालेला पाहायला मिळालाय. मुख्यमंत्र्यांकडून विरोधकांचा जोरदार समाचार घेण्यात आलेला आहे. तर पंडित नेहरूंचा निषेध करणार का असा सवाल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विचारलाय. तर अबू आझमींना 100% जेलमध्ये टाकणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. प्रशांत कोरटकर चिल्लर माणूस असल्याचं मुख्यमंत्री म्हणतायत. तर जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्याचा निषेध का केला नाही? औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या आव्हाडांचा विरोध का नाही? नेहरूंच्या डिस्कव्हरी ऑफ इंडियातील लिखाणाचा विरोध करणार का? असे एक नव्हे अनेक सवाल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विचारलेले आहेत विरोधकांना, कारण विरोधकांकडून सातत्यानं सत्ताधाऱ्यांवर याच संदर्भात टीका होताना दिसत होती.
टाकीन, 100% टाकू. आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती, या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी. आणि मी तुम्हाला सांगतो, हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोलत, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज 5 फुटाचे होते, हे रेकॉर्ड होत, त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही. असं सिलेक्टिव्ह करू नका. नाही केला तुम्ही, नाही केला त्याचा. आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पंडित जवाहरलाल
एक मिनिट ऐकून घ्या. प्रश्न असा आहे की विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे. उत्तर ऐका ना आपण, उत्तर ऐका ना आपण.
नेहरूंनी डिस्कव्हरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का?
माझं मत आहे, आपलं विरोधी पक्षनेत्याचं म्हणणं ऐकल्यानंतर माननीय मुख्यमंत्री बोलतात, आपण जरा जागेवर बसा.
त्याचा निषेध करणार आहात का? पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कव्हरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत, आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत, आहे का हिंमत, आहे आहे हिंमत तुमच्यामध्ये? अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था. त्यामुळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा देखील धिक्कार झाला पाहिजे.